स्वर्गीय दाजीसाहेब रोहिदासजी पाटील यांना प्रथम पुण्यस्मरणार्थ अभिवादन. याबाबत अधिकृत अशी की धुळे शहरातील काँग्रेस भवन या ठिकाणी सकाळी 10 वाजता काँग्रेस कमिटीच्या वतीने, काँग्रेस पक्षाच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीने स्वर्गीय माजी मंत्री रोहिदासजी पाटील यांच्या प्रथम पुण्यस्मरणार्थ स्मृतिदिनानिमित्त या ठिकाणी प्रतिमा पूजन करून, पुष्पहार अर्पण करून या ठिकाणी अभिवादन करण्यात आले. या प्रसंगी खासदार डॉक्टर शोभाताई बच्छाव, साब्बीर शेख, युवराज आबा करंकाळ, रमेश अण्णा श्रीखंडे, मुजफ्फर हुसेन, ॲडव्होकेट सुधीर जाधव, प्रमोद सिसोदे, भीमसन आहिरे, पितांबर महाले, राजेंद्र खैरनार, विलास माडी, डॉक्टर दरबारसिंग गिरासे आदी सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते.
दाजी साहब के अभिवादन करूं, उनके भविष्य का और उनके कार्यालय में सारे महाराष्ट्र में यानी सबको यानी माहिती है ज़्यादा. यानी आज दूसरा यानी उनका बहुत बड़ा पुण्यतिथि है, यानी मुख्यमंत्री के यानी हाथों से है. मैं उनका अभिवादन करता हूँ हमारे समाज के तरफ से, हमारे क्या बोले शहर के तरफ से, हमारे युवा और यानी अध्यक्ष और उपाध्यक्ष यानी हमारे शहर के तरफ से मैं उनको अभिनंदन करता हूँ. जय हिंद, जय.
सर्वांचे लाडके स्वर्गीय दाजी साहेब यांच्या प्रथम स्मृती दिनानिमित्त आज पहिल्यांदाच धुळे काँग्रेस भवनामध्ये आज स्मृती दिन साजरा करण्यात आला. त्यासाठी धुळे लोकसभेच्या लोकप्रिय खासदार माननीय शोभाताई बच्छाव, धुळे शहराचे अध्यक्ष साबीरभाई शेख, प्रदेशचे उपाध्यक्ष भाई नगराळे साहेब, प्रदेशचे सचिव दरबारसिंग गिरासे, अण्णासाहेब रमेश श्रीखंडे, युवराजाबा करंकाळ आणि सर्व पदाधिकारी या स्मृती दिनासाठी उपस्थित राहिला. त्याबद्दल मी काँग्रेस भवनाच्या वतीने जिल्हाध्यक्ष म्हणून त्यांचे आभार मानतो आणि आज सर्वांच्या वतीने दाजी साहेबांना अभिवादन करतो.
खानदेशचे लोकनेते आदरणीय दाजी साहेबांचा प्रथम स्मृती दिवस आहे आणि त्या निमित्तानं जिल्हा काँग्रेस कार्यालयामध्ये खासदार माननीय डॉक्टर शोभाताई बच्छाव यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आम्ही सर्व कार्यकर्ते जमलेलो आहोत. प्रारंभीच मी आदरणीय दाजी साहेबांच्या पुण्यस्मृतीस विनम्र अभिवादन करतो माझ्यातर्फे आणि आपल्या सगळ्यांच्या तर्फे. मला आपल्याला सांगितलं पाहिजे की दाजी साहेबांनी धुळे जिल्ह्याचं आणि खानदेशचं काँग्रेसचं अतिशय खंबीर असं नेतृत्व केलं.
आणि अनेक दशक ते मंत्रिमंडळात होते, विविध पदांवर होते आणि त्यामुळे या जिल्ह्याच्या विकासाला मदतच झाली. तेव्हा एक लोकनेता, विकासाची दृष्टी असलेला नेता, त्यांचं पुण्यस्मरण आज करताना त्यांनी या जिल्ह्यासाठी आणि खानदेशासाठी जे जे केलं त्याचंही आम्हा सगळ्यांना स्मरण होत आहे. पुनश्च मी आदरणीय दाजीसाहेबांच्या पुण्यस्मृतीस विनम्र अभिवादन करतो आणि थांबतो.
काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते आणि खानदेशचं भूषण असलेले आदरणीय रोहिदास दाजी साहेबांचं आज प्रथम स्मृतिदिन आपण धुळे जिल्हा काँग्रेस कमिटीमध्ये करतो आहोत. या कार्यक्रमासाठी सन्मान्य आपल्या धुळे जिल्ह्याचे अध्यक्ष प्रवीणजी चौरे साहेब, सन्मान्य आपल्या धुळे शहराचे अध्यक्ष हाजी साबीरभाई शेख, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे उपाध्यक्ष भाई नगराळे साहेब, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे जनरल सेक्रेटरी युवराज आबा करमकार, दुसरे जनरल सेक्रेटरी सन्माननीय जब्बार सिंगजी गिरासे साहेब, ज्येष्ठ नेते सन्माननीय रमेश अण्णा सेकंडे, सन्माननीय पितांबरदादा महाले, या ठिकाणी कार्याध्यक्ष सन्माननीय सिसोदे साहेब, सन्माननीय गुलाबरावजी कोतेकर साहेब, सन्माननीय कार्याध्यक्ष सुधीरजी जाधव साहेब, या ठिकाणी उपस्थित असलेले डॉक्टर बच्छाव असतील, दिवसनजी आहे साहेब असतील, मुजफ्फरजी हुसेन असतील, खैरनार साहेब आणि सर्व काँग्रेस पक्षाचे सर्व सन्मान्य ज्येष्ठ नेते, सर्व पदाधिकारी, उपस्थित बंधू आणि भगिनी. खऱ्या अर्थाने धुळ्याचं भूषण असलेले आणि महाराष्ट्राचं ज्यांनी नेतृत्व केलं, खानदेश आणि धुळे जिल्ह्याचं ज्यांनी नेतृत्व केलं, असे आदरणीय दाजी साहेब तर हयात काँग्रेस पक्षामध्ये ते होते आणि स्वातंत्र्य सेनानी चुडामण अण्णा यांचे ते सुपुत्र आणि त्यांच्यावरती लहानपणापासून राजकीय संस्कार होते आणि समाजकारण, राजकारण, कृषी क्षेत्र, त्याचप्रमाणे शिक्षण क्षेत्र, सहकार क्षेत्र याच्यामध्ये त्यांचं खूप मोठं योगदान आहे. आपल्या धुळे काँग्रेस कमिटीचे ते उपाध्यक्ष होते आणि मला या ठिकाणी सांगायचं आहे की जेवढे पण उपाध्यक्ष आहेत त्यांना की दाजी साहेब स्वतः धुळे काँग्रेस कमिटीचे उपाध्यक्ष होते. त्याच्यानंतर सेवादलाचे ते सेवादलामध्ये काम केलेलं आहे, युथ काँग्रेसमध्ये त्यांनी काम केलेलं आहे. विद्यार्थी असताना सांस्कृतिक क्षेत्रामध्ये त्यांनी काम केलेलं आहे आणि विधानसभा विधान परिषदेमध्ये ते आमदार म्हणून त्यांनी त्यांचं संसदपटू रत्न त्यांना त्या ठिकाणी मिळालं. विविध खात्यांचे ते मंत्री झालेले आहेत. मग ते महसूल खात्याचे राज्यमंत्री होते, कृषी खात्याचे कॅबिनेट मंत्री होते, फलोत्पादन असेल, कामगार क्षेत्र असेल, गृह क्षेत्र असेल, या सर्व विविध क्षेत्रामध्ये त्यांनी मंत्री म्हणून काम केलं. पाटबंधाऱ्याचे ते मंत्री होते आणि धुळे जिल्ह्याचा आणि उत्तर महाराष्ट्राचा जो आपला अक्कलपाडा धरण आहे त्या तो प्रोजेक्टचे ते प्रणेते होते. त्याचप्रमाणे गिरणा डावा कालवा त्याचंसुद्धा त्यांनी त्या ठिकाणी काम केलेलं आहे आणि धुळे जिल्ह्याच्या सिंचनाच्या अनेक योजना त्यांनी धुळे जिल्ह्यामध्ये आणलेल्या आहेत. माझ्या बाबतीत तर मी तुम्हाला सांगते की मला ते अगदी मुलीसारखं मानत होते आणि मला कायम त्यांचं मार्गदर्शन होते. मी महापौर असताना, राज्यमंत्री असताना त्यांनी माझ्या अनेक प्रोजेक्टचं उद्घाटन आणि भूमिपूजन नाशिकला त्यांनी केलेलं आहे आणि कायम मला त्यांनी चांगलं मार्गदर्शन त्यांनी केलं आणि अनेक आपले कार्यकर्त्यांना त्यांनी उभं केलं. त्याचप्रमाणे त्यांना मार्गदर्शन केलं आणि शिक्षण क्षेत्रात तर त्यांचं जवाहर एज्युकेशनल ट्रस्ट असतील, 40 माध्यमिक शाळा, कॉलेजेस, B.Ed B.Ed college, त्याचप्रमाणे इतर संपूर्ण arts science college, arts science and commerce college त्यांनी स्थापना केली. शिक्षण संस्थेमध्ये गरीब लोकांना शिक्षण, विद्यार्थ्यांना शिक्षण मिळण्यासाठी त्यांचे ते प्रयत्न होते. जवाहर मेडिकल ट्रस्टची स्थापना केली. त्याच्यानंतर डेंटल कॉलेज असेल, मेडिकल कॉलेज असेल, हॉस्पिटल असेल, त्याच्यामध्ये त्यांनी काम केलं. सहकार क्षेत्रामध्ये 3 सूतगिरण्या त्यांनी काढल्या आणि जे युवक होते, बेरोजगार युवक, त्यांना त्यांनी काम त्या ठिकाणी दिलं. असे महान नेते आणि काँग्रेस पक्षाचे आपले ते आशास्थान त्या ठिकाणी होते आणि खऱ्या अर्थाने त्यांचं जे कार्य आहे, कार्यकर्तृत्व आहे ते खूप मोठं आहे आणि आपल्या सगळ्यांना दिशा देणारं आहे. मी आपलं धुळे लोकसभा मतदारसंघाचे खासदार या नात्याने काँग्रेस पक्षाच्या वतीने, बचाव परिवाराच्या वतीने, आपल्या सगळ्यांच्या वतीने दाजी साहेबांना भावपूर्ण आदरांजली.